आपलं शहर वाढतंय, आपल्या समस्याही वाढत आहेत. वाढती लोकसंख्या हे प्रामुख्याचे कारण आहे कचरा आणि दुर्गंधी पसरण्यासाठी. पर्यावरण आणि मानवी आरोग्यावर कचऱ्याचे मोठ्या प्रमाणात घातक परिणाम होत असतात. शाश्वत आणि राहण्यायोग्य शहरे निर्माण करण्यासाठी कचऱ्याचे योग्य व्यवस्थापन महत्त्वाचे आहे. खडकवासला मतदारसंघाला मोठ्या प्रमाणात नैसर्गिक वारसा लाभला आहे. कचरा व दुर्गंधीचा याच पर्यावरणावर, निसर्गावर अतिशय वाईट परिणाम होताना दिसतो. रस्त्यावर, दारोदारी, ओढ्या नाल्यांमध्ये सर्व ठिकाणी कचरा पसरलेला दिसतो. खडकवासला धरण, सिंहगड किल्ला, वारजे, नरे अशा अनेक ठिकाणच्या नागरिकांना या समस्येचा सामना करावा लागतो. सुंदर असे खडकवासला धरण आणि तिथेच पडलेला कचऱ्याचा ढीग. सरकारने कचरा व्यवस्थापनासाठी योजना तर आखल्या आहेत, परंतु त्याची अंमलबजावणी कुठेच होताना दिसत नाही. मग याला जबाबदार कोण? नागरिकांना होणाऱ्या आजारांना जबाबदार कोण? आणि हे सगळं थांबवणार कोण? निवडून आलेल्या पुढाऱ्यांनी इतकी वर्ष केलं तरी काय? म्हणूनच आता एकच पर्याय, सन्माननीय राजसाहेब ठाकरे यांच्या मार्गदर्शनाखाली आणि स्वर्गीय सोनेरी आमदार रमेश भाऊ वांजळे यांच्या विचारांचा वारसा घेऊन या निवडणुकीच्या रणांगणात उतरले आहेत मयुरेश रमेश भाऊ वांजळे. उच्च शिक्षित, सुसंस्कृत, तडफदार यांनी स्वच्छ मतदारसंघ बनवण्याचा विडा उचलला आहे. जसं की आपल्या खडकवासला मतदारसंघामध्ये waste to energy recycle plant उभारायचा, ज्याने या कचऱ्यावर तोडगाही निघेल आणि सोबतच वीज निर्मिती आणि मतदारसंघातील युवकांना रोजगारही उपलब्ध होतील.
नमस्कार, मी आपला मयुरेश रमेश भाऊ वांजळे. माझ्या वडिलांनी ह्या समस्यावरती काम करायची सुरुवात केली होती. दुर्दैवाने ते फार कमी कार्यकाळात आपल्यातून निघून गेले. स्वच्छ आणि सुंदर खडकवासला हे त्यांनी पाहिलेल्या स्वप्नाचा गाडा आता पुढे नेण्याचं काम मी करणार आहे. ज्यासाठी मला गरज आहे ती फक्त तुमच्या साथीची. तुमचा आजचा निर्णय आपलं उद्याचं भविष्य ठरवणार आहे. धन्यवाद.
चला, स्वच्छ मतदारसंघ घडवूयात आणि रेल्वे इंजिन या चिन्हासमोरील बटण दाबून मयुरेश दादांनाच आमदार म्हणून निवडूयात.
मयुरेश दादा वांजळे, नाव नाही नाद आहे सांग रे.